नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व सांगली येथे निघालेल्या गट ड संवर्गातील विविध जागांबद्दलची माहिती. तर महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली व आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्या आस्थापनेवरील व कक्षेतील गट ड म्हणजेच वर्ग 4 संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. सदरची पूर्ण प्रक्रिया ही IBPS या कंपनीमार्फत करण्यात येणार असून अर्ज सादर करण्याबाबतची अधिकृत संकेतस्थळाबाबतची माहिती www.gmcmiraj.edu.in व sangli.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर कोणती कोणती पदं आहेत ते आपण बघणार आहोत. तर पहिल्या संस्थेचं नाव आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणच्या जागा आहेत. तर पहिलं पदनाम आहे शिपाई, यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 15,000 रुपये ते 47,600 रुपये पर मंथ. एकूण रिक्त जागा आहेत 6. शवविच्छेदन परिषद पेमेंट आहे 15,500 ते 47,600 रुपये. एकूण रिक्त जागा आहेत 4. शवविच्छेदन कक्ष परीक्षक यासाठी टोटल 6 जागा असणार आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा परीक्षकसाठी 5 जागा, प्रयोगशाळा सेवकसाठी टोटल 2 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारीसाठी 3 जागा, वसतिगृह सेवकसाठी टोटल 11 जागा, सुरक्षा रक्षकसाठी टोटल 7 जागा, अंधारखोली परिचरसाठी टोटल 3 जागा. अशा आपल्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी आपल्याला 47 जागांसाठी इथं आपल्याला असणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या संस्थेचं नाव आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज. तर या ठिकाणी कोणत्या कोणत्या जागा आहेत बघू. शिपाई या पदासाठी वेतन श्रेणी असणार आहे 15,500 ते 47,600 रुपये पर मंथ, जागा असणार आहेत 5. कक्षसेवक व रुग्णसेवक यासाठी टोटल 14 जागा, औषध वितरण सेवकसाठी टोटल 6 जागा, बाह्य रुग्णसेवकसाठी टोटल 3 जागा, अपघात विभाग सेवकसाठी 5, शस्त्रक्रिया परीक्षकसाठी टोटल 8 जागा, अंधारखोली परीक्षकसाठी 1, क्ष-किरण परीक्षकसाठी 1, रक्तपेढी परिचरसाठी टोटल 3 जागा, रुग्णपट वाहकसाठी टोटल 3 जागा, सहाय्यक स्वयंपाकीसाठी 1 जागा, सुरक्षा रक्षक पहारेकरीसाठी टोटल 6 जागा, माळी या पदासाठी टोटल 1 जागा, धोबी या पदासाठी 2 जागा, न्हावी या पदासाठी 2 जागा, प्रयोगशाळा परीक्षकसाठी 16 जागा, व्रणोपचारकसाठी टोटल 2 जागा आणि स्वयंपाकीसाठी आपल्याला 1 जागा. अशा आपल्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज या ठिकाणी आपल्याला 80 जागा इथं आपल्याला पाहायला मिळतात.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी बघू तर कक्षसेवक ही पोस्ट आहे. यासाठी आपल्याला वेतन श्रेणी असणार 15,000 ते 47,600 रुपये. एकूण रिक्त जागा असणार आहेत 51. पहारेकरी यासाठी सुद्धा पेमेंट सेम असणार आहे, रिक्त जागा असणार आहेत 13. शिपाईसाठी टोटल रिक्त जागा असणार आहेत 10. क्षकिरण सेवकसाठी टोटल 6. स्वयंपाकी या पदासाठी टोटल 7. बाह्य रुग्णसेवकसाठी टोटल 3. धोबी या पदासाठी टोटल 5. दवाखाना सेवक यासाठी टोटल 3. शस्त्रक्रियागार सहाय्यकसाठी टोटल 4. स्वयंपाकी मदतनीससाठी टोटल 3 जागा. त्याच्यानंतर शस्त्रक्रियागार सेवकसाठी टोटल 3 जागा. व्रणोपचारकसाठी टोटल 4 जागा. त्याच्यानंतर रक्तपेढी सेवक या पदासाठी टोटल 3 जागा. उद्यानवाहक चालकसाठी 3 जागा. माळी या पदासाठी 2 जागा. प्रयोगशाळा सेवक या पदासाठी टोटल 2 जागा. नाभिक या पदासाठी टोटल 2 जागा. मिस्त्री कम फिटर कार्पेंटर यासाठी टोटल 1 जागा. कार्यशाळा परिचकसाठी टोटल 1 जागा. पाणीवाला या पदासाठी टोटल 1 जागा. शिंपी या पदासाठी टोटल 1 जागा. अशा टोटल आपल्याला 128 जागा पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे फोर्थ नंबर आरोग्य शिक्षण पथक तासगाव. तर या ठिकाणी शिपाई या पदासाठी टोटल 1 रिक्त जागा असणार आहे. प्रयोगशाळा परिचकसाठी 1 रिक्त जागा. दंत परिचरसाठी टोटल 1. स्वच्छता सेवकसाठी टोटल 3 आणि स्त्री कक्ष सेविका किंवा आया यासाठी टोटल 2 अशा आपल्याला टोटल 8 जागा असणार आहेत आरोग्य शिक्षण पथक तासगाव या ठिकाणी. तर या सर्वांसाठी वेतन श्रेणी सेमच असणार आहे 15,000 ते 47,600 रुपये पर मंथ. त्याच्यानंतर अर्ज ऑनलाईन सादर करण्यासाठीचं वेळापत्रक काय आहे बघू. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक असणार आहे 14/9/2025 आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 4/10/2025. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत असणार आहे 4/10/2025 पर्यंत. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक असणार आहे परीक्षेच्या आधी आपल्याला 10 दिवस आधी आपलं हॉल तिकीट आपलं अवेलेबल होऊन जाईल. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक ही 14 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 4 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. त्याच्यानंतर लास्ट पॉईंट आहे अर्ज सादर करण्याचा कालावधी, अर्ज सादर करण्याची पद्धत, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा सविस्तर तपशील इत्यादी बाबी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या या gmcmiraj.edu.in तसेच sangli.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत.
तसेच भरावयाच्या पदांचा संवर्गनिहाय तपशील, विहित वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतच्या सविस्तर सूचना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव तसेच इतर जाहिरातीमधील पदांमध्ये बदल, आरक्षणात होणारे बदल, पदे कमी जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार हे माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती सांगली, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज तसेच पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षक पथक तासगाव यांनी राखून ठेवलेले आहेत. सदरील जाहिरात ही www.rojgarmahaswayam.government.in, माननीय जिल्हाधिकारी सांगली यांचे sangli.government.in तसेच www.gmcmiraj.edu.in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याची ऑफिशियल PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.